काय झालं, आज बरेच दिवसांनी आम्ही खेळायला जमलेले आहे आणि ना आम्ही दोघं जण नावं मागणार आहे, मी सचिन आणि हा संतोष. आम्ही दोघं जण इथे बसलेली आहे. आता पोरा नावं पाडायला गेलेली आहेत, बघूया आता काय काय मागतात. ए झाली काय रे? या.
रुपाली पाहिजे की दीपाली पाहिजे?
हो बघा काय नावं ठेवली नाही नी.
रुपाली पाहिजे की दीपावली पाहिजे? नाही रुपाली पाहिजे की दीपाली पाहिजे?
हा रुपा दे मास.
याला रुपा आवडले, आता दीपा माझ्यात आले.
सचिन पाहिजे की द्रविड पाहिजे?
हे बघा हा सचिन आणि द्रविड. सांगा, मला द्रविड हवाय.
या रे या.
आता माझी बारी आहे.
आता सर गांगुली पाहिजे का सचिन पाहिजे हो?
हा, गांगोली द्या मला.
घ्या.
आता आम्ही फोकट होतो.
आता कोण देणार मला?
अशा रीतीने नावं पाडलेली, सगळं एक साईड होणार आहे सगळी मॅच आजची.
सगळे तिकडे
हा, टॉच उडवा.
लावला.
आता वली की सुकी हा विषय आहे. हा हा उडवा.
सुकी.
आली सुकी सुकी सुकी.
सुकी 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 पडली तुमची.
सुकी पडलेली आहे आणि जिंकलेली आहे. टॉस कोण जिंकला आहे? तिकडे संतोष टॉस जिंकलेला आहे आणि आता आम्ही खेळायला सुरुवात करतो आहे. रीतीने फिल्डिंग लागलेली आहे आणि मॅचला चालू झालेली आहे. आणि हा पहिलाच बॉल आणि टाटवलेला, धाव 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 सुमुख धाव सुमुख धाव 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 आणि एक रन काढलेला आहे. अशा रीतीने बाबा बोंब झालेली आहे, पण एवढी काही तसं काय ते झालेलं नाही. आता पुढचा बॉल टाक आणि आता पुढचा बॉल टाकतायत आणि बघूयात. आणि सुंदर असा व्हाईट बॉल गेलेला आहे, एक रन झालेला आहे आणि एक व्हाईट बॉल. आणि मॅचला आता सुरुवात झाली आहे. फिल्डर कुत्र्यापासून सगळं आलेलं आहे तिकडे आणि कुत्र्याजवळ बॉल गेलेला आहे आणि धाव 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 करण्यात तिथे 2-3 रन काढली नाहीत आणि चांगले जोर मारली नाही पोरांनी आमच्या. खेळायला लागली. हा बारका पोर बघितला तर जीवाच्या मनाने चांगला खेळतोय. बघूया आता. फोकट व्हाईट बॉल गेलेला आता नाही वाटते बहुतेक. 4 रन झालेले आहेत. 4 कसे आता 2 धावलं आणि इकडे 2, हां 3 बॉल झाले ना. होय. 4 काय एक व्हाईट टाकला, एक नाही बसायला धावू नका जास्ती बसायला, अरे पाण्यात जातो. अशा रीतीने सांजावलेली आणि पासामीची खल खेळून झाल्यानंतर मरणाचं दमलीला आता पाणी बिणी पिणार वाय जरा आणि आता परत संध्याकाळी पालखी नाचवायला जाणार. चला.